सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अंगणामध्ये काही गायी ही चारा खात असून त्या अंगणामध्ये एक महिला देखील बसल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. यावेळी ही महिला अंगणामध्ये बसून कोक पित आहे. तेवढ्यात तिथे अचानक गाय येते आणि या महिलेला जोरात धडक मारते. गायीच्या त्या धडकेमुळे ती महिला खूप दूर जाऊन पडते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती इहान टालया या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. त्याला आत्तापर्यंत 14 लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिलं असून अनेक लोकांनी कमेंट्स देखील व्यक्त केलेले आहेत. आपल्या इकडे लोक हे गाईला आई समजून तिची पूजा करत असतात, त्यामुळे गाईला गोमाता देखील म्हटलं जातं. गाय फक्त तिच्या वासरांनाच नाही तर माणसांना देखील आईसारखा जीव लावताना आपल्याला पाहायला मिळाले. काही वर्षापूर्वी असाच एक व्हिडिओ आपण पाहिला होता, ज्यामध्ये चिमुकला गाईच्या अवतीभोवती खेळताना आपल्याला पाहायला मिळालं होतं. पण हेच पाळीव प्राणी कधी कधी त्यांचं रौद्ररूप दाखवतात आणि अशा प्रकारे दाखवतात. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या SS Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.